तर शाहांच्या बैठकीनंतर शिंदेंची शिवसेनेच्या खासदारांसोबत बैठक झाली. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या निवासस्थानी ही बैठक झालेली आहे. अमित शहा यांच्यासोबत बैठक आटोपल्यानंतर devendra fadnavis आणि ajit pawar हे माघारी फिरले. मात्र Eknath Shinde यांची खासदार श्रीकांत शिंदे यांच्या निवासस्थानी बैठक झालेली आहे. शिवसेनेच्या खासदारांसोबत ही बैठक झाली. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर हे जोडले गेलेलेच आहेत. मनोज, आपण एकंदर ह्या तीनही गोष्टींकडे पाहता शहांच्या सोबत जी बैठक झाली आहे, Eknath Shinde म्हणा किंवा ajit pawar, devendra fadnavis त्यावेळी उपस्थित होते, या बैठकीमध्ये काय चर्चा झाली? स्वतंत्र मुख्यमंत्री Eknath Shinde यांची अमित शहा आणि जे पी नड्डा यांच्यासोबतही बैठक झाली आहे. मनोज
नक्कीच त्यांनी कालचं बैठक संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे महायुतीच्या बैठकीतली केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली. अमित शहा यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, जे पी नड्डा, devendra fadnavis, Eknath Shinde, ajit pawar हे सर्व नेते उपस्थित होते आणि सर्वांचं लक्ष लागलेलं बैठक ते म्हणजे मुख्यमंत्री होणार कोण या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. आणि
मनोज, तुमचा आवाज नीट येत नाहीये, पुन्हा तुमच्याशी जोडले जाऊच. धन्यवाद.